देशाच्या अमृत महोत्सवानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या मिणचेमध्ये संविधान महावाचन उपक्रमाचं आयोजन. आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेचा पुढाकार. या उपक्रमाअंतर्गत सात दिवसात दररोज चार तास संविधानाचं वाचन.
कोल्हापूरमध्ये अकरा हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांकडनं संविधान पारायण या उपक्रमाच्या अंतर्गत सात दिवसात दररोज चार तासाप्रमाणे संविधानाचं वाचन. संविधानाचं महत्त्व अधोरेखित करणारी मूल्य आणि संस्कार रुजावेत हा संविधान महावाचन सप्ताहाचा उद्देश. घरातून निघताना
कोल्हापूर जिल्ह्यातील आदर्श गुरुकुल या विद्यालयाच्या वतीने गेली सात दिवस भारतीय संविधानाच्या महावाचनाचा अभिनव उपक्रम हा राबवण्यात आला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर सव्वीस जानेवारीच्या दिवशी एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांनी सलग सात दिवस चार तास संविधान महावाचन केलं. या महावाचनाची नोंद ही युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे.
संविधान महावाचनाचं युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. गुरुकुल विद्यालयाच्या वतीनं गेली सात दिवस भारतीय संविधानाच्या महावाचनाचा अभिनव उपक्रम.
कोल्हापुरात संविधान महावाचन सप्ताहाची युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली. एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांनी सलग सात दिवस चार तास संविधानाचं वाचन केलं होतं. दरम्यान जिल्ह्यातील नेत्यांनी या रेकॉर्डची दखल घेत गुरुकुल शिक्षण समूहाचा सन्मान केला.
हे जर त्यांना व्यवस्थित.